नमस्कार मित्रांनो, khandeshi farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आज तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. अ, मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने गावरानी, त्याच्यानंतर अशी काही मिक्समध्ये ब्रीड बघायला भेटेल. तर चला, आजचा बाजारभाव काय असणार या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर भाऊ, कुठले तुम्ही?
आरवीपूर आरवीपूर
आरवीपूरचे. तर किती शेळ्या आहे तुमच्याकडे आता घरी?
वीस आहे.
वीस शेळ्या आहे. कुठल्या जातीमध्ये? गावरानीच का शिरोईमध्ये?
नाही, सिरवई.
ओके मित्र, अजमेरी शिरोई.
सिरवई अजमेरी.
आरवीचेच ना प्रॉपर?
पूर पूर
पूरचे का? पूर्णेपाडाचे. ओके. तर आता हा तुम्ही हे अजमेरीमध्ये दिसतोय एक आणि हा शिरोईमध्ये दिसतोय.
अजमेरी.
ओके. तर भाऊ, आपली खरेदी कुठली असते मग?
हे राजस्थानहून आणली मी.
राजस्थानहून आणले होते. कधी आणले होते आता हे?
हे आठ नऊ महिने झाले.
नऊ महिने झाले का? ओके. अं, सगळे बोकड का बकऱ्या पण आहेत?
बकऱ्या पण आहेत.
बकऱ्या पण आहेत का? आता काय किंमत सांगतो याचीवाली?
त्याची चौदा हजार.
याची चौदा हजार. ओके. आणि याची इकडची आठ हजार रुपये. मित्रांनो, याची चौदा, त्याची आठ हजार रुपये किंमत सांगताय. आता तुम्ही जे यूट्यूबवरती पाहत असतात, अं, शिरोईला भाव जास्त, जसं आपल्याला यूट्यूबवरती पाह बघा भेटतं, फार्मवरती किलोवरती देत असतात हा ना, तर आपल्या मार्केटमध्ये तो भाव बघायला भेटतो का तुम्हाला?
किलो वेट नाही भेटा तो इकडे.
नाही भेटत ना? म्हणजे फक्त यूट्यूबवर बघायला भेटतं की एवढा भाव आहे, है ना? मार्केटला डायरेक्ट प्रॅक्टिकली बघायला भेटत नाही. आता केवढ्याला मागितला याला?
हा पाच हजारला मागताय, हा सात हजारला मागताय.
याला सातला मागताय आणि त्याला त्याला पाचला मागताय.
पाच हजार.
मित्रांनो, भरपूरदा आपण काय करतो, यूट्यूबवरती काही किमती असतात, ज्या फार्मवाल्यांच्या किमती असतात, अं, त्या किमती ऐकून आपण बऱ्याचदा अं, वस्तू खरेदी करतो. नंतर आपल्याला प्रॅक्टिकली ज्या मार्केटमध्ये ती किंमत बघायला भेटत नाही आणि आपला कुठेतरी खाद्य खर्च जास्त होतो आणि नफा कमी होत होत असतो. म्हणून मित्रांनो, तेव्हा देखील शेळीपालन हे पुरेसं नसतं, पुरत नसतं. आता तुमच्याकडे विक्रीसाठी कितीच घरी?
आता पंधरा वीस आहे.
पंधरा वीस आहेत. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न सतरा त्र्याऐंशी.
त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न सतरा त्र्याऐंशी. तुमचं नाव?
दीपक आहे रे.
दीपक आयरे. मित्रांनो, दीपक आयरे अं, राहणार ते पूर्मेपाडा, आर्वीच्या पुढे दोन किलोमीटर पूर्मेपाडा आहे, तिथले, तालुका धुळजे. त्याच्याकडे आहेत त्या शेळ्या. जर तुम्हाला ब्रीडर घेऊन जायचं असेल तर असे बोकड वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर चला, अजून तुम्हाला दुसरं दाखवतो. काय सांगता जोडीचे?
जोडीचे साडेपाच चांगले, साडेचारशे मागताय.
साडेचारशे मागताय, साडेपाच सांगितले. हो. परिस्थिती नरम आहे का सध्या बाजाराची? अच्छा.
इकडे विशाल भाऊ,
नाही नाही, कोणती फिमेल दाखवता ये?
हे युट्यूबला मोबाईलला. हो विशाल भाऊ, काय किमती सांगता बच्चांचे?
हा, साडेचार सांगितले, साडेतीन प्रमाणे द्यायचे.
बच्चांची हा साडेतीन प्रमाणे द्यायचे, साडेचार सांगितले. आणि मेंढ्यांचे
बोला, त्यांचे का साडेसात सांगितले, साडेपाच अ, साडेसात सांगितले.
साडे जोडीचे साडेपाचला पाचला माग मागताय.
हा, जोडीचे साडे साडेचार पाच हजार पर्यंत मग.
तुमच्याकडे नेहमीच गावरानी बच्चे वगैरे बघायला भेटेल, घ्यायला भेटेल ना? काठेवाडी बच्चे असतात आपल्याकडे.
हा, काठोडी असतात.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ. योगेश गडरे ना?
नाही, विशालगड.
विशाल गडरे, सॉरी विशाल गडरे. तर चला अजून बाजार भाव दाखवतो तुम्हाला. या ताई दिसताय. ताई कुठले तुम्ही? धुळ्याचे का? काय किमती सांगता पाटींचे? भाऊ किमती सांगा ना.
काय सात सात हजार आहे.
सात सात हजार. पाटी खाल्लेत का ते?
नाही बाबा नाही.
गाभण आहे का? ओके. पहिल्या पहिल्या तुम्हाला दिसतंय का?
पहिलं रे.
लागले ना खरंच?
हा मग लागलं ना. दोन पाहून घ्या कोणत्या पण.
<laughs> अच्छा, काशी आल्याच का खाली? हां, काशी आल्यात बरोबर, काशी आलेल्या आहेत खाली. मित्रांनो पहिल्या वेळा त्याच्या पाठी आहेत, सात सात हजार रुपये किंमत सांगताय. तर लागली का बाजारात काही मागणी?
काही नाही, सहा सहा मागताय सहा हजारला मागलं.
कितीला? सहाला मागताय. मग तुम्ही काय सांगितलं फायनल?
सात हजार फायनल.
सात फायनल सांगितलं. कुठलं गाव?
धुळ्यातलं.
धुळ्याचेच का? ओके. अनवर नाला. आणि या बच्चांचे काय किमती?
ते बघते समज चौदा हजारला.
बकरी समज चौदा हजार.
चौदा हजार.
एकीची दोन, एकीची एक आहे का?
दोन आहे एक.
एकीची एक आहे ना?
नाही, दोन आहे ना एकाचे.
किती बच्चे?
तीन आहे, ती एक गोष्ट आहे ती एक.
एक एक्स्ट्रा आहे का? ओके ठीक आहे. मित्रांनो हा बाजार भाव आहे. दोन बच्चे लावून चौदा हजार आहे, एक एक्स्ट्रा बच्चे आहे. ओके ठीक आहे. आता इकडे देखील बच्चे बघायला भेटेल तुम्हाला. हे मोजून पंचवीसशे तीन हजार प्रमाणे तुम्हाला बच्चे घ्यायला भेटेल. हे पण तसे त्याच भावात भेटेल, दोन हजार पंचवीसशे. हे इकडे आहेत साडेतीन चार पाच असे, साडेतीन चार प्रमाणे. त्याच्यानंतर इकडे भाऊ बच्चांचे काय कान प्रमाणे आहेत? काय कान प्रमाणे बच्चे? हा
साडेचार चार हजार.
साडेचार चार हजार. मित्रांनो साडेचार हजार प्रमाणे किमती सांगायचे आहेत, सांगायच्या किमती साडेचार आहेत. बाकी सौद्यावर नाही की तुम्हाला एका बच्चा मागे मित्रांनो सातशे हजार रुपये कमी करता येतील. हा सौदा असतो. जर तुम्ही जास्त ताणून धरलं तुम्हाला अजून स्वस्तात, जर त्याला पुरलं तर देऊन टाकेल, नाही पुरलं तर नाही देणार, हा भाग असतो. तरी आता इकडे बच्चे दिसत आहे. बाबा कुठले हो? देवारपाडा. काय किंमत सांगता बच्चांची?
चार बच्च्यांची
हा चार बच्चांची बारा हजार.
चार चढून तीन चौक बारा. मित्रांनो तीन तीन हजार प्रमाणे बच्चे सांगताय. तर आता याच्यात नाही काही तुम्हाला पाचशे पाचशे रुपये तोडता येतील. अं, पंचवीसशे तर दोन हजार म्हणजे तुम्हाला हे भेटून जाईल, पाच सातशे तोडून जातील है ना. तर अं, मित्रांनो असे बच्चे घेताना जर तुम्ही पालतूसाठी घेताय तर थोडं सांभाळूनच घ्या, अं, कारण की हे बच्चे तुम्ही घरी घेऊन गेल्यानंतर आहे ना लूज मोशन किंवा संडाशी म्हणजे संडाशी होऊन अं, दगावण्याची शक्यता असते. म्हणून जास्त बारके बच्चे घेऊ नका. आणि घेताना बच्चे चांगले ताकद ताकदीचे बघा, ज्यांच्या अंगावर ताकदीत असे बच्चे तुम्ही घेऊन जाशाल तर ते मोठे देखील लवकर लवकर होतील. तुम्ही जर असे बच्चे घेऊन गेले ना तर हे बच्च्यांचं अंगी काही लागणार नाही पाहिजे तसं, आणि लवकर म्हणजे अं, दगावण्याची शक्यता असते बच्चांची. म्हणून बच्चे घेऊन जाताना कसे बच्चे घेऊन जातात तुम्हाला सांगतो मी. आता तुम्हाला थोडं दाखवतो बच्चे कसे घेऊन जायचे. त्या अगोदर एक बकरी दिसते पालतूची. भाऊ काय किंमत आहे जेवाली?
चौदा हजार.
चौदा हजार. गाभण आहे का?
गाभण आहे दादा, पक्की.
अच्छा मित्रांनो चौदा हजार रुपये किंमत सांगताय. आता गावरानी शेळी आहे, तिची किंमत चौदा हजार सांगताय, बघून घ्या तुम्ही. अं, गाभण आहेत म्हणे. अं, मोजून काय नाही, तिसऱ्या वेताच्या असेल, तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल ती. चालेल ठीक आहे दादा. कुठले?
माळीच गोरणं, माळीच गोरणं,
माळीच गोरणं, गोराणं माळीच.
तुमच्याकडे तालुका.
हो शिंदखेडा. मग एवढी लांबून एकच बकरी आणली का व्यापारी आपल्याला?
नाही दादा, मी शेतकरी माणूस आहे.
शेतकरी माणूस आहे. मग एकच बकरी आणली एवढं लांबून?
हो,
मग काही लागली का बाजारात मागणी?
मग मागणी लागली दहा हजार रुपये.
कितीपर्यंत मागताय? दहाची लागली का? ठीक आहे दादा. काय कान परमान बच्चे ते? काय कान परमान आहेत? दहा हजार ना? चार दहा हजार ना. मित्रांनो पंचवीसशे प्रमाणे सांगताय, दहा हजार ते चार. तर तुम्ही समोर आले अं, नाही काही दोन पाचशे रुपये कमी होतील आणि तुम्हाला असे बच्चे दिले जातील. कुठलं गाव तुमचं? अ भाऊ कुठलं गाव? गाव गाव कुठलं? पारोळाचे. हो काय बोलतो बच्चे लाने आज गुरुवार के दिन गाड़ी है.
देव गुरुवार की नाही.
ठीक है. हाँ वही शरीफ क्या चल रहा है? दो बकरे लाए ले. क्या कान से अभी ये? क्या कान से? तीन हजार रुपये कान से. मित्रांनो तीन हजार रुपये कान प्रमाणे बच्चे आहेत. चाचा कहाँ गए? चाचा कहाँ गए? चाचा उधर है क्या? ठीक है. केवढ्या प्रमाणे? तीन हजार दोघी. आणि हे नऊ हजारचे दोघी. तीन हजार नऊ हजारला एक, तो नऊ हजारला एक. मित्रांनो नऊ हजार आणि यांचे तीन हजार दोघी का एक आहे? तीनला तीनला एक आहे. कुठलं गाव तुमचं? दया ना बया ना का? हा का? मग काही लागणी का मागणी? हा कितलापर्यंत मागे राहणार? पाच पर्यंत दोन मागे राहणार का? आणि त्या अठरा हजार. चालेल ठीक आहे.
तर चला मित्रांनो, अं, एक अं, बाजारभाव आता जो पट्ट्यामधनं मी चालत येतोय तो शेतकऱ्यांचा पट्टा होता. इथून आता इकडे पुढे काही व्यापारी आहेत जे श- अं, शेतकऱ्यापासनं लगत अं, शेतकऱ्यापासून शेळी खरेदी करतात आणि बाजारामध्ये दोन पाचशेवरती व्यापार करत असतात, पाचशे हजारावरती, जशी वस्तू तसा व्यापार करत असतात छोटे मोठे. इकडे उनको देख लिया मैंने, कोई बात नहीं, पर तुम्हारे तरफ घुमाया नहीं मैंने. हाँ हाँ, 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 हाँ। पैसे लगते हैं सच में, पैसे लगते हैं सच में, पैसे लगते हैं. तर मित्रांनो, मित्र आहे आपला मुकीम कुरेशी, अं, तो उभा होता. अं, कोटा करौली कोटा में है. भाई, क्या कीमत है इसकी? साढ़े बारह हजार. खाली अभी? अभी खाली ना? लगेल ये. मित्रांनो, साडेबारा सांगताय, लागेल म्हणे. ठीक है. तो कुछ लगी क्या मंगने? अभी मार्केट में कुछ मंगे? कितने तक? साडेनऊ के मंगे. ओके, ठीक आहे. मित्रांनो, साडेनऊला मागितली. तर जर समजा तुम्हाला अशी वस्तू लागते तर तुम्हाला आता हा बाजारात तो भाऊ काय तुमच्याकडे ठेवणार नाही, म्हणजे मोबाईल नंबर जर घेतला ना तर फायदा नाही, कारण की तो लगेच विकून मोकळा होऊन जाईल. आजमध्ये आज स्वस्त मागे आली ते. तर तुम्हाला अशा बकऱ्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला बाजारात फिरावं लागतील, मग त्या बाजारात तुम्हाला एक एक दोन दोन खरेदी करावं लागतील है ना. तर अशी आहे धुळ्याचा बाजार असा असतो. ही गावरानीची क्वालिटी अशी असते, गावरानी शेळी ही अशी असते. ही बघा, अशी गावरानी शेळी असते. आता ही गावात फिरणारी शेळी आहे. हां, या इकडे जंगलातल्या शेळ्या बघा तुम्ही, गावरानी शेळ्या कशा आहेत. अं, इकडे बघा काही आहेत पाठी मेंढ्या. या गाड्या मित्रांनो इथून पॅक होतात सगळ्या कटिंग मार्केटसाठी आणि मग अं, मुंबई, पुणे, सुरत जे असेल त्या भागामध्ये गाड्या पॅक होऊन इकडून जात असतात कटिंगचा माल. अं, तर आता तो बाजार आहे तो कव्हर करतोय, तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या पण असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. आता हा दिसला गावरान आणि काठवाडमध्ये बघ बोकड आहे. तो भाऊ तिकडे फोनवर बिझी आहे आणि हा बोकड आहे इकडे. इकडे हा बोकड दिसतोय. दादा, शेतकरी का व्यापारी? व्यापारी.
व्यापारी, व्यापारी.
काय किंमत सांगता याची?
बारा हजार.
बारा हजार. मित्रांनो, याची बारा हजार रुपये किंमत सांगताय बघा. ठीक आहे, चालेल. आता त्यांना विचारलं कितीपर्यंत मागितलं गेलं तर ते सांगतील अकराला दहाला मागितलं गेलं असं. काय किंमत याची? किंमत काय? सोळा हजार. मित्रांनो, याची सोळा हजार किंमत सांगताय. गावरान आणि काठोडमध्ये मिक्स आहे. ठीक आहे. तिकडे दिसत आहे शेतकऱ्याकडनं जवळपास दहा हजारला घेतला असेल तो बोकड. अं, इथं सोळा सांगताय, अं, सोळा सांगायचं आहे, बारा तेरा आला तर देऊन टाकेल. इकडे दिसत आहे शेळ्या वगैरे, हे बच्चे वगैरे आहेत.
काय किंमत आहे? किंमत सात हजार. खाली का? खाली आहे, बरेल आहे.
युट्यूबर आहे ना हो.
तर मित्रांनो सात हजार रुपये किंमत सांगताय. इकडे दिसले आता मेंढ्यांचे बच्चे. आपले का? व्यापारी का? अ, नर आहेत का मादा आहेत?
सगळे नर आहेत.
सगळे नर आहेत मित्रांनो, सगळे नर आहेत. जर कोणाला मादा लागला तर आणून देशाल का? कुठले तुम्ही?
आरवी.
आरवीचे. मोबाईल नंबर सांगा.
तिराऐंशी झिरो आठ सत्त्याण्णव झिरो सहा बावीस.
त्र्याऐंशी झिरो आठ सत्त्याण्णव झिरो सहा बावीस. तुमचं नाव?
इरफान गणी घाटी.
इरफान गणी गाडी. अभी ये क्या कान से?
हे पाच हजार मागू राहिले.
पाच हजार मागू राहिला. तुम्ही काय सांगितलं?
सहा हजार नाही.
सहा हजारने. सगळं नर आहे ते.
हो.
ठीक आहे मित्रांनो, पाच हजार मागता म्हणे, सहा हजार सांगितले. चालेल, काय हरकत नाही. जर तुमच्याकडे मेंढ्या असेल, तुम्हाला विकायचे असेल, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर घ्यायचे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर दिलेला आहे. भाऊ, काय किंमत आहे ज्वाली?
सतरा हजार.
सतरा हजार. ओके मित्रांनो, बोकड आहे अंगावरती, सतरा हजार रुपये किंमत सांगताय. अं, लागली का मार्केटमध्ये? काही मागणी लागली का? कोणी मागितलं का? कि- किती बंद?
मागितलं ना, सोळापर्यंत मागितलंय.
सोळा बंद मागितले का? मग चालेल, ठीक आहे. आता या सगळ्या कटिंग मार्केटच्या शेड्या मित्रांनो, या सगळ्या शेडींना मित्रांनो जंताचं औषध पाजायचं काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लिव्हर टॉनिक देणं. जर एकदा जंताचं औषध पाजलं, लिव्हर टॉनिक दिलं, त्याच्यानंतर चांगलं खाद्य द्या, त्याच्यानंतर या शेळ्या चांगल्या होतील, क्वालिटी धरतील, अंगावर धरतील. अं, मका खाऊ घाला, गहू खाऊ घाला, गहू आणि खूप चांगला फरक पडतो असतो मित्रांनो. जर तुमच्याकडे देखील अशा शेळ्या झाल्या असतील खराब, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही त्यांना अगोदर जंताचं औषध पाजा, त्याच्यानंतर ब्रोटनचं लिव्हर टॉनिक पाजा. हां, आणि त्याच्यानंतर मग शेळीनं चांगला मका असेल, गहू असेल, या गोष्टी खायला घाला. गहू असं खूप चांगला अंग धरत असते आणि मक्काचं दूध सोडत असते. तर तुम्हाला या गोष्टी करता येतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आजचा बाजार तुम्हाला बघायला भेटला धुळ्याचा, एकतीस जुलैचा, सॉरी तीस जुलैचा, तीस जुलैचा व्यापार तुम्हाला बघायला भेटला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.